कारंजा येथे मनसेची आढावा बैठक व पदाधिकारी मेळावा संपन्न. सन्माननीय राज साहेब ठाकरे यांनी विधानसभा निवडणूक स्वबळावर लढवणार याची घोषणा केली व महाराष्ट्रामध्ये दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागा लढवणार असं घोषित केलंय. त्याच अनुषंगाने वाशिम जिल्ह्यातील रिसोड, वाशिम व कारंजा या विधानसभा संघाचे परीक्षण करण्याकरिता श्री जयप्रकाश बाविस्कर, माजी आमदार तथा मनसे नेते तसेच राज्य उपाध्यक्ष श्री सचिन कदम व डी के म्हात्रे यांना पक्षातर्फे पाठवण्यात आले. श्री जयप्रकाश बाविस्कर, माजी आमदार तथा मनसे नेते तसेच राज्य उपाध्यक्ष श्री सचिन कदम व डी के म्हात्रे यांची वाशिम जिल्हा निरीक्षकपदी सन्माननीय राज साहेबांनी नेमणूक केली आहे. दिनांक सत्तावीस व अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी वाशिम जिल्ह्यातील तीनही विधानसभा मतदारसंघ निहाय मनसेच्या पदाधिकारी व सहकारी यांच्याशी संवाद साधण्यास मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. तसेच कारंजा येथील शासकीय विश्रामगृहामध्ये या बैठकीचं व पदाधिकारी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी मतदारसंघातील शेकडो कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. राजसाहेबांच्या स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या घोषणेमुळे कार्यकर्त्यांची कार्यकर्त्यांमध्ये चैतन्याचे वातावरण आहे व पूर्ण ताकदीनिशी या तिन्ही विधानसभा मनसे लढवणार असा निर्धार या मेळाव्यामध्ये सर्वानुमते करण्यात आलाय. राजसाहेबांच्या महाराष्ट्राच्या विजनकडे आकर्षित होऊन मनसेकडे इच्छुक उमेदवारांची रांग लागली आहे. वाशिम जिल्ह्यातील तीनही विधानसभाचा आढावा घेण्यात आलाय व याचा पूर्ण निरीक्षण अहवाल सन्माननीय राजसाहेबांजवळ देण्यात येईल व पुढचा पूर्ण निर्णय निर्णय हा सन्माननीय राजसाहेब घेतील. व यावेळी वाशिम जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी कारंजा मानोरा मतदारसंघामधून श्री अमोल लुलेकर व वाशिम मंगरुळमधून गजानन वैरागडे यांचे नाव सुचवण्यात आले. मनसेचे जिल्हाध्यक्ष राजूभाऊ किडसे यांच्या मार्गदर्शनात वाशिम जिल्हा मेळावा यशस्वी करण्याकरिता विशेष कार्य केले. तसेच उपजिल्हा उपजिल्हा अध्यक्ष अमोल लुलेकर यांच्या नेतृत्वात कारंजा मानोरा मतदारसंघांमध्ये तसेच वाशिम मंगरुळपीर मतदारसंघामध्ये गजानन वैरागडे यांच्या नेतृत्वात बैठक घेण्यात आली. यावेळी मनसे सदस्य ओमप्रकाश फड, कृषी सेना जिल्हा अध्यक्ष विठ्ठल राठोड, मनसे सहकार सेना जिल्हा अध्यक्ष मनोज मेश्राम, कारंजा तालुका उपाध्यक्ष प्रभाकर वनारसे, संतोष चव्हाण, अमोल मिसाळ, दत्ता लवंगे, फिरोज खान, कारंजा शहर अध्यक्ष हरीश हेडा, शहर सचिव कपिल महाजन, मानोरा तालुका अध्यक्ष मनोज खडसे, तालुका उपाध्यक्ष इंदल राठोड, अनिल भारसाकडे, संजय राठोड, संतोष घोडे, शहर अध्यक्ष मानोरा महादेव भस्मे, वाशिम शहर अध्यक्ष रवी वानखडे, मंगरुळनाथ तालुका अध्यक्ष लक्ष्मण जाधव, तालुका उपाध्यक्ष केतन जागृत, वाहतूक सेना जिल्हा संघटक गजानन कढणे, वाहतूक सेना चिटणीस शुभम चिपडे, मंगरुळनाथ वाहतूक सेना सहचिटणीस श्याम कंवर, वाशिम शहर उपाध्यक्ष अशोक इंगळे, गुणाजी धोंगडे, गजानन धोंगडे व इतर मनसेचे शेकडो कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
चा भारत निर्माण सेनेचा.
बोलतात आधारपर्यंत त्यांना ती साहेब काय बोलले ते माहिती आहे. ऐकलंय का कोणी मेळावा? तर साहेबांनी रंगशारदा मेळाव्याला असं सांगितलंय की जवळपास आपण सव्वा दोनशे ते अडीचशे जागा ह्या महाराष्ट्रामध्ये लढवणार आहोत. असे महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. तर त्या अनुषंगाने राजसाहेबांनी आम्हाला, म्हणजे आम्ही सगळे पदाधिकारी आहोत, पूर्ण महाराष्ट्राभर सगळ्यांना दौरे करण्यासाठी आणि चाचपणी करण्यासाठी साहेबांच्या आदेशानुसार आम्ही निघालो. तर त्या अनुषंगाने माजी आमदार आणि पक्षाचे नेते जयप्रकाश बाविस्कर साहेब, तसेच पक्षाचे उपाध्यक्ष डी के म्हात्रे साहेब, मी पक्षाचा उपाध्यक्ष सचिन कदम आणि आमचे मदन अण्णा पाटील आहेत जिल्हाध्यक्ष तिकडचे, उपशहर अध्यक्ष शैलेश पांडव, असे आम्ही म्हणजे सगळे एक टीम म्हणून सगळे निघालोय. वाशिम जिल्ह्यामध्ये आम्ही आलो. मागे आम्ही एकदा वाशिम जिल्ह्यामध्ये येऊन गेलो, आमच्या परीने आम्ही चाचपणी करून गेलो. तो रिपोर्ट दिल्यानंतर साहेबांनी अजून आम्हाला काही पॉईंट सांगितले, त्या अनुषंगाने आम्ही परत आलो. आता जी तुम्ही लिस्ट दिली, आजची जी चाचपणी आहे, ह्या चाचपणीवरनं पदाधिकाऱ्यांच्या अटेंडन्सवरनं आम्ही आमचा अहवाल बनवतो, साहेबांकडे देणार आणि त्याच्यानंतर आम्हाला साहेब ठरवतील ही विधानसभा लढवायची की नाही लढवायची. पावसाचा नियम नाही, हा सध्या तर वर्षभर पाऊस पडतोय, कधीही पाऊस पडतोय, पण अशी उपस्थिती राहिली तर मग अहवाल कसा बनवणार किंवा पदाधिकाऱ्यांची इच्छाशक्ती किती आहे? कारण की इलेक्शन जे असते टीम वर्क असतं. आम्ही जे ह्या सेकंड राऊंडला बघितलं तर सेकंड राऊंडमध्ये आम्हाला असं कळालं की पक्षाची पदाधिकारी आहेत, पण पदाधिकाऱ्यांना खाली काय बांधणी करायची आहे ना ती माहितीच नाही. जसं आता समजा तुमच्या इथे दोनच उप तालुका अध्यक्ष दिले,
तीन
तीनच आहेत, तुमच्याकडे जिल्हा परिषद गट किती आहेत?
आठ.
आठ आहेत. तर आठ आहेत, तर निदान आठ तर तुम्ही उप जिल्हाध्यक्ष द्यायला पाहिजे एका तरी गट उपतालुका अध्यक्ष.
उपतालुका सर्कल वाईज आम्ही दो एक दोन देतो, म्हणजे चार होते. ते एक गेला आहे दुसऱ्या पक्षातले, चार होते, आता तीन झाले.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.